Ujjainkar, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिव फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीनं आज शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या औचित्याने या ठिकाणी शिवाजी महाराजांची भव्य रॅलीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या ही रॅली या शिवाजीनगर मधून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हारार्पण करून ही रॅली मार्गस्थ झालेली आहे. संपूर्ण शहरामध्ये शिवाजी महाराजांच्या जयघोषामध्ये ही रॅली अतिउत्साहामध्ये निघालेली आहे. शिवाजीनगर येथून मार्गस्थ झालेली हे शिवरॅली या ठिकाणी आझाद चौक या ठिकाणी आलेली आहे. नुकतंच आपल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी चंद्रशेखर आझादांच्या पुतळ्यांना हारार्पण करून या ठिकाणी पूजन केलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहे वीरेंद्रजी जगताप. भाऊ, या ठिकाणी या रॅलीबद्दल आपण काय सांगू शकाल?
महाराष्ट्रामध्ये खरे दोनच महापुरुष आम्ही मानतो. महापुरुष अनेक आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं दिमाखदार सोहळा आमच्या शहरामध्ये व्हावा या दृष्टीनं शिवाजी फुले शाहू आंबेडकर विचार मंच चांदूर रेल्वे यांच्या वतीनं शिवाजी महाराजांची जयंती आणि त्यामध्ये शिवाजी महाराजांचा खरा शिवाजी महाराज सांगणारा महाराष्ट्रातला अभ्यासक वक्ता आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बाबासाहेबांचा खरा आर्थिक, सामाजिक व राजकीय विचार सांगणारा वक्ता आणून आम्ही प्रबोधनाचं काम या शिव फुले आंबेडकर समितीच्या वतीनं करतो. त्याचाच भाग म्हणून 24 तारखेपर्यंत हा महासन्मान कार्यक्रम आता सुरू राहणार आहे. त्या निमित्तानं ही आजची रॅली आहे.
भाऊ, काय या निमित्तानं अधिक कुठले कुठले कार्यक्रम आयोजित केलेले आहेत?
अधिक निबंध स्पर्धा आहे शिवाजी महाराजांच्या चरित्रावर, रांगोळी स्पर्धा आहे, वेगवेगळ्या वयोगटातली ही स्पर्धा राहणार आहे, मुलींसाठी स्पर्धा आहे. त्याचा पॉम्पलेट आम्ही आपल्याला दिलेला आहे. ते 24 तारखेपर्यंत आणि 24ला याचा समापन होणार आहे. नितीन बानगुडे पाटील यांच्या जाहीर व्याख्यानाने संध्याकाळी जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर. तेव्हा सर्व चांदूरच नव्हे तर चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, तिवसा, नांदगाव खंडेश्वर तालुक्यातल्या शिवभक्तांनी या भाषणाचा आस्वाद घ्यावा, या व्याख्यानाचा आस्वाद घ्यावा अशी अपेक्षा या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. शिवाजी महाराज की.
ठिकाणी बघू शकता, शिवाजी शिवजयंती निमित्त निघालेली ही भव्य रॅली, यामध्ये तरुण, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी सहभागी झालेले आहे.
खरी किरीटा परी, शिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा.
आपण बघू शकता अतिशय उत्साह.
उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. शिरशी खरी किरीटा परी, शिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
या ठिकाणी फटाक्याच्या निनादामध्ये या ठिकाणी या रॅलीचं, शिवाजी महाराजांच्या रॅलीचं भव्य स्वागत सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या औचित्याने संपूर्ण शहरामध्ये मोठ्या उत्साहाने ही शिवजयंती साजरी होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, शिवाजी महाराजांची मोठी एक प्रतिकृती या ठिकाणी विराजमान झालेली आहे. साहस जनहितकारी संघटनेचे चेतन बोले आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहे. चेतन भाऊ, या ठिकाणी या आयोजनाबद्दल आपण काय सांगू शकाल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा थाटात हे आयोजन करण्यात आलेलं आहे. फुले शाहू आंबेडकर या चळवळीतून हा भव्य दिव्य शिवजयंती सोहळा चांदूर मोठ्या प्रमाणात पार पडत आहे. त्याबद्दल खरंच आम्हाला अभिमानाची बाब आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.
शिट्टूदादा सूर्यवंशी, दादा हर्षलदादा वाघ यांना विनंती करतो.
शहरात स्टुडंट आपल्याला इथे एक शिवगर्जना म्हणून दाखवणार आहे, त्याकरिता मी त्याला इथे आमंत्रित करतो. अनुज वाघ, अनुज वाघ.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीप्रती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
आपण बघू शकता या ठिकाणी हे जे मुली आहे, या मुली या ठिकाणी शिवनृत्य या ठिकाणी आपल्या थोड्याच वेळात या ठिकाणी सादर करीत आहे. या ठिकाणी बघू शकता आपण मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी या रोडवरती हे शिवनृत्य या ठिकाणी सादर होणार आहे. आपण बघू शकता.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार. हर हर करी दरिका पारी, हर हर करी दरिका पारी, उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
तर बघत राहा आमच्या अशाच विशेष बातम्यांसाठी MB news. Like करा, सबस्क्राईब करा.